नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार आहे. आज आपण हळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज हळीचा बैल बाजार असा प्रकारे भरलेला आहे, बघून घ्या. आज 11 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा बाजार असा भरलेला आहे, बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, आज आपण जे बैलांचे चालू बाजारभाव आहे ते बघणार आहोत. हे बघण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा व्हावा आणि घरबसल्या बैल बाजाराचा आनंद घेता यावा. तर मित्रांनो, व्हिडिओ हा खूप सुंदर होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हो, किती जोड आणले आज? किती जोड आणले आज?
होय,
6 आणले का? बरं बरं
हे दोन ते दोन.
बरं, हे दोन, ते दोन, बरं, तिकडे ते दोन आहेत का? ह्या जोडात काय सांगायत किंमत ह्याचे?
पंचवीस इंच का? 1,30,000.
1,30,000. बरं, दाती कशी आदत ना दोन्ही पण?
आदत आहेत. होय,
मित्रांनो बघून घ्या, दाताला आदत आहे दोन्ही पण. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं बरं. ह्या समोरच्या जोडाची 21.
त्यांची 21.
दाती दोन्ही आदत.
आदत आहेत ती. ए भैया, जरा पुढे काय का दादा?
कामाला काय लावलेले काही?
नाही, हे झुपले नाही तर.
हे झुपले आहेत का?
आहे.
हलक्या ह्याला कामाला चालले ते.
हा, चल,
बरं, त्या जोडा सौदा चालू आहे काय?
हे चालू आहे.
बरं बरं, कितीला मागायचं?
ते एक 10ला मागले.
1.10ला मागायले. बरं बरं, किती सांगितले तुम्ही त्याची?
त्यांची 1.35.
1.35 सांगितले त्यांचे. बरं, हा यूट्यूब.
आता ते काम केले दोन्ही काम केले गाडीला बिडीला सगळं.
बरं बरं, आदत ना दोन्ही पण? बरं, हलक्या कामाला चालले आहेत का?
आई उभा राहून चालते आता.
उभं राहून चालली आहेत. बरं बरं बरं, हे तुमच्या आला का जोड?
हां,
बरं बरं, काय सांगितलं याची?
140.
1.40. दाताला दोन्ही आदत. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, आदत गोरे आहे इथं आणि एकदम सारखे आहे इथं. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
किरण पांडुरंग हनुमाने, राहणार देवणी,
देवणी का? Mobile number?
9960772016.
9960772016. बरोबर ना? ठीक आहे.
84 68 88.
एक मिनट, एक मिनट, सांगा आता.
84 68 88 19 90.
84 68 88 19 90. हे आपल्यावाले दोन आहेत का?
हां, हे चार येतात.
हे चार आपल्यावाले आहेत.
हे कुठले तो?
आओ अनुपवाडी.
हे कोण्या गावचे गोरे? बरं, काय सांगित किंमत?
1.55.
1.55. दाती कशी ते?
दाताला आता दोन दोन हुलाले.
दोन दोन दात झालेले का? ह्या जोडाची
हिचे काय, ह्याचे 1.5 लाख.
1.5 लाख. दाती कशी ते?
हे सहा सहा.
कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे.
हो हो.
समोरच्या जोडाची दोन दोन दाताला.
ते दोन दोन आहे. एकाचे 70 हो. दाते आला आला.
ह्याची काय जोडाची काय सांगितलं?
ह्या जोडचे होय 1.40.
हा 1.40. कामाला कसे आहेत बरं हे?
लावून देऊ की त्याला काय.
लावून देणार. कोणत्या कामाला आणून देणार?
हो हो.
समोरच्या जोडाची
समोरच्या तिचे 1.40.
1.40 सांगायले का? दाती कसे ते?
आले.
आले का? ही जोडत आज 4-5 आणले का?
हो.
बरं बरं, 4 जोड आहे इथं, बघून घ्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नाव बाबुराव पंढरनाथ सुरनर.
हां, मोबाईल नंबर
7798 95 46 35.
7798 95 46 35. ठीक आहे. याची काय सांगायची किंमत?
31 31.
31. दाती कशी ती?
2 2.
दोन दोन. कामाला लावलेल ना?
हा, उभारून लावून घ्यायचं.
बरं, उभा टाकून लावून देणार.
हो, गॅरंटी सगळी.
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे. ह्या जोडाची 1.5 लाख.
त्यांची 1.5 लाख.
हे कशी दाताला?
आदत आहे.
दोन्ही आदत.
हो.
कामाला लावले ती?
हा, उभारून.
बरं बरं, उभं राहून चालेल. हे एकल काय का?
हा, एक त्यांचे 75.
ह्याची काय सांगायचं एकल घ्यायची? 75. हे चाललेलं कामाला आदत.
आदत आहे, आदत. हा, कामाला लावून उभारून.
बरं बरं, कामाची मारण्याची पूर्ण खात्री.
हो हो, पूर्ण गॅरंटी.
पलीकडं कोणाचं आहे?
आपलाच आहे ते.
त्याचे काय सांगायचे?
त्याचे 40.
40,000. काय व्हायचं ते?
ते एक वर्षाचं आहे.
एक वर्षाचं आहे का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हाके अर्जुन शहाजीराव, राहणार बोते.
हां, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9309029121.
बरोबर नंबर?
हो.
ठीक. कोण्या गावचे गोरे?
नरसिंहवाडी.
बरं बरं. दाती कशी आहेत आता?
हो, नाही ना.
दात लावले का? नाही लावलं का? दोन्ही आदत. मित्रांनो बघून घ्या, दोन्ही आदत गोरे आहेत.
1.45.
1.45 सांगायले का? बरं. कामाला लावलेले
कामाला लावला.
नाही लावले का म्हणलं कामाला?
हा.
पाठ असलं तर.
9158 4312 88.
9158 4312 88. नाव काय तुमचं?
नाव पांडुरंग माने.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, आदत गोरे आहेत, सारखे गोरे आहेत दोन्ही पण.
भैया काय सांगायचं जोड्याची किंमत?
2,35,000.
2,35,000.
हां, दोन दोन.
बरं, दाती कशी जाता? दोन दोन दाती झाले इथं. कामाला यायला कसा आहे जोड?
कामाला एक नंबर.
बरं, मारण्याची खात्री राहील पूर्ण?
पूर्ण पूर्ण खात्री.
बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. कामाची तसेच मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील. मागून पुढून बघून घ्या व्यवस्थित. सारखा जोड आहे एकदम जबरदस्त. भैया नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
माझं नाव आहे दिनेश उद्धव,
इकडून सांगा.
दिनेश उद्धवराव ठगनर, राहणार शेंद्री, सुनेगाव, तालुका अहमदपूर, डिस्ट्रिक्ट लातूर.
हां, ठीक. Mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे 92092 48 321.
92092 48 321. ठीक. दाताला कशी ती आता? सहा सहा. काय सांगायची किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख. कामाला यायला कसा आहे जोड?
सगळ्याची गॅरंटी.
बरं, मारण्याची खात्री राहील का?
नाही नाही, गॅरंटी.
मारला काय झालं वापस घेणार?
हां, वापस.
बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे, सारखा जोड आहे. कोणत्या कामाला झालं दादा?
कुठल्याही कामाला.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, सारखे दोन्ही पण. मारते काय? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
भरत धोंडीराम कलिवाड, नरसिंहवाडी.
हां, नरसिंगवाडी का?
मोबाईल नंबर 9823613201.
दमान सांगा. 98 23 61 32 01.
23 61 3201.
ठीक आहे सर. बघून घ्या मित्रांनो, मागून जोड एकदम जबरदस्त आहे, दोन्ही सारखे. तर भैया कुठलेत बैल?
चाळीसवर चाळीसवर.
बरं बरं. काय सांगितलं किंमत?
2 लाख.
2 लाख. दाती? बरं, दाताला किती तर जुळले आहेत का?
जुळल्या जुळल्या.
बरं, किंमत काय सांगायची?
2 लाख.
2 लाख. बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हे देखो आदत लई फोन नाहीत भैया ती आपण.
फोन यायलेत का?
हा,
बरं बरं. याचे काय सांगायचे?
त्यांचे 1,60,000.
1,60,000. दाती आदत का?
हा, आदत आदत कामाला उभं टाक.
बरं, चालले इथं.
हा सर,
आज किती आणली मग?
आज दे बस 35 36.
बरं बरं बरं.
ह्याची काय सांगितली? ह्यांची काय सांगितले?
म्हणजे सांगितले बघा 85.
85. बरं. ह्यांची 1.10.
यांची 1.10.
यांची
यांची 1.5.
1.5. काय वयाची ती? काय वयाची?
हे सगळे वर्षाच्या मधले बाहेर.
बरं बरं, वर्षाची.
दीड वरी.
हे 1.10.
त्यांची 1.10.
कामाला काय लावलेले नसतील का? लावले हे चले आहेत का?
कामाला हे चाललेली आहे.
बरं बरं. ह्या जोडाची
त्यांचे 1.60.
1.60. हे चालेल ना कामाला पुऱ्या?
हां, चाललेली आहे.
ह्या जोडाची
त्यांचे 1.5 लाख.
1.5 लाख. हे कसे कामाला याला?
कामाला चाललेली आहे.
बरं, मारण्याची गॅरंटी ही?
हां, सगळी गॅरंटी.
बरं, या समोर. ह्या जोडाची काय सांगायले?
त्यांची 1.30.
1.30. दाती आदत ना?
हां,
हे कामाला लावलेली का?
हां, लावलेली.
लावलेली. हलक्या कामाला चालेल का जड कामाला बी? हलक्या कामाला.
हे हलक्या कामाला, जड काम नाही आपल्याकडे, जड काम राहायचं.
बरं बरं. हे
त्यांची 21.
21 ना? बरं बरं. हे लावले का कामाला?
नाही.
नाही लावलेली. हे मोठ्या जोडाचे काय सांगायचे?
त्यांची 1,70,000.
1,70,000. बरं, कामाची मारण्याची पूर्ण खात्री येण्याची.
हां, फुल गॅरंटी. दाताला चार चार आहेत बघा.
बरं, कोण्या खांदी चालतात दोन्ही बी?
हां, दोन्ही बी खांदे.
ह्या जोडाची 21.
त्यांची 21.
मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे. दाती कशी म्हणली?
हे दोन दात आदत.
दोन दात. पलीकडे आदत आहे का?
हां
हे एकच आहे का दावण?
हां, ये एक.
पलीकडे या इकडं. ह्याचे काय सांगायचे?
त्याचे 75.
75. बरं, सांगा 75 द्यायची काय होऊन यायची?
आता हे द्यायची फायनल 60,000ला द्यायची.
60,000 फायनल देणार. बरं बरं, ठीक आहे.
फायनल देणार 60.
मित्रांनो बघून घ्या, 60,000 फायनल देणार. तर ह्या जोडाची?
गायवर टाकायचं पोळला हां, चालू आहे.
बरं बरं, गायवर सोडलेला आहे का? बरं बरं, चालू लावू गणला. ह्या जोडाची?
हे दोन नाही आता, एक हे बारीक मोठे.
हे अलग लावलेलं आहे का हे?
हां, आलं.
ह्याचे काय सांगायचे?
आता ह्याचे सांगायचे 45.
बरं, पलीकडे याची 45.
त्याचे 45.
हे बसलेल्याची
त्याचे 56,000.
56,000. ह्याची
ह्याचे सांगायला 65.
65,000. हे लावलेलं आहे का कामाला?
नाही नाही, कामाला लावले हे बी लावलेलं नाही काम.
नाही. हे समोरचा लावलेलं नाही. ह्याचे काय सांगायचे?
सांगायला बघा 45 सांगायला, जवळ सांगून जवळ द्यायचं.
45. बरं, ह्या जोडाची? ह्या जोडाची 95,000.
या दोन्हीचे 95.
ह्या जोडाची 95.
त्यांचे 95.
हे लावले का कामाला?
कोणते नाही, हे लावलेले आहेत.
हे म्हणजे सगळी अशी रेंज वर्षा दीड वर्षाची वासरं सगळे.
हां हां, 1.5 वर्षाचे, 2 वर्षाचे, 3 वर्षाचे.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
9881 76 64 32.
9881 76 64 32. नाव?
गाव सोनोळा,
बरं बरं. नाव काय म्हणजे तुमचं?
जावीस शेठ, जाम नळेगाव जाऊन घेते.
ठीक. बरं बरं. 2-3 बाजार करतात.
3 बाजार.
बरं बरं, ठीक.